माजी आमदार राजन पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मोहोळ मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस विद्यमान आमदार यशवंत माने यांची उमेदवारी एकदा जाहीर केली आहे. मोहोळमध्ये पाटलांचा उमेदवार ठरला. आता महाविकास आघाडीकडून आमदार यशवंत माने यांच्या विरोधात कोण लढवणार याची चर्चा मात्र जोर धरू लागली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निकटवर्ती असणारे इंदापूर तालुक्यातील यशवंत माने यांनी मोहोळ मतदारसंघातील माजी आमदार राजन पाटील यांना पुन्हा एकदा जाहीर केले आहे. मोहोळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात माने यांनी उमेदवारी जाहीर करताना मागील विधानसभा निवडणुकीपेक्षा यावेळी दुप्पट मताने निवडून आणण्याचा निर्धारही राजन पाटील यांनी बोलून दाखवला. विधानसभा निवडणुकीला 2 महिन्यांचा अवधी शिल्लक असतानाच राजन पाटील यांनी मोहोळमधून आमदार यशवंत माने यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे त्यांना प्रचारासाठी पुरेसा कालावधी मिळणार आहे. पण माने यांच्या विरोधात कोण निवडणूक लढवणार याचे आकडे बांधले जाऊ लागले आहेत. महाविकास आघाडीमध्ये ही जागा कोणाला सुटणार यावर अजूनही चर्चा निर्णय झालेला नाही. त्यामुळे मोहोळ विधानसभा मतदारसंघातून यशवंत माने यांच्या विरोधात नेमके कोण निवडणूक लढवणार हेच अद्याप स्पष्ट झाले नाही. एकंदरीत राष्ट्रवादीकडे मोहोळ विधानसभा मतदारसंघात त्यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी हा मतदारसंघ जाण्याची शक्यता सर्वाधिक आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले संजय क्षीरसागर यांचे नाव उमेदवारासाठी आघाडीवर राहू शकते. मोहोळ मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, माजी आमदार रमेश कदम, राजू खरे यांच्यासह अनेक जण तयारीत आहेत. मात्र महाविकास आघाडीकडून नेमके कोणाला संधी मिळते हे पाहावे लागणार आहे.